आता इथून आम्ही सिद्धिविनायक जातोय.
ओके.
आणि इथं दुनियाची ट्रॅफिक लागलेली आहे. आपण मुंबईमध्ये आलेलो तर ट्रॅफिक तर लागणारच. इथून या गेट ऑफ इंडिया आलो आम्ही इथं बस स्टँडला.
इनको लेके घूमना पड़ रहा है. ये कैमरा लेके किधर भी घुस जाते हैं.
हम ब्लॉगर हैं, हम किधर भी चले जाते हैं. हमारा काम है कंटेंट को दिखाना. कुछ मिल गया तो ठीक, नहीं तो जान दो. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. तर आता आम्ही आणि गणेश मुंबईला चाललो आहे एका कामासाठी. आता 11:30 11:45च्या गाडीने जातो आम्ही. चला मग. आता इथं कल्याणला आली गाडी. आता आम्ही झोपलेलो होतो.
आता इथं आम्ही 6 वाजता उतरलेलो इथे. आता इथून अंधेरी जायचं आहे आम्हाला. 1 नंबर प्लॅटफॉर्मवर जायचं आहे आम्हाला. दोघांना सोबत आहे आम्ही. बघू आता कसं आहे. अरे का नाही
मागे रे.
मशीनमधून आम्ही तिकीट काढलेलं आहे. आता तो 1 नंबर प्लॅटफॉर्मला जातोय आम्ही डायरेक्ट दोघे जण. बघू आता 1 नंबर कसं आहे. हे बघा, टँग टँग. ये हम दो चले, मशीन से टिकट निकाला रहे हम, 1 नंबर प्लेटफॉर्म पे जा रहे. इथून अंधेरीला उतरलोय. आता आम्ही इथून पुढे अंधेरी वेस्टला जातोय आम्ही इथून पुढे. तिकीट काढलेलं आहे, मेट्रोन जातोय आता इथून.
Vivo DN Nagar Station. Change here for the yellow line.
आता इथून उतरलेलो आहे आम्ही. आता आम्ही DN नगरला उतरलेलो आहे. आता पुढे जातो आम्ही. आता इथून अंधेरीला जातोय आम्ही. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता इथून आम्ही अंधेरीला जातोय. अंधेरीहून आम्ही अजून पुढे मरीन ड्राईव्हला जातो इथून पुढे, आणि मग नंतरून मरीन लाईन, CSMT असं वगैरे 4-5 ठिकाणी स्टॉप करणार आहे आम्ही.
हा नाश्ता वगैरे केलेला आहे आम्ही इथं अंधेरीच्या बस स्टँड ना तिथे आणि इथं त्याच्या समोरचं एक्झॅक्ट लोकलचं रेल्वे स्टेशन आहे. इथं नाश्ता वगैरे केलेला आहे आम्ही. आता इथून निघतो आम्ही. इथून डायरेक्ट आम्ही CSMT जातो पहिले. चला मग. आता इथं अंधेरीच्या स्टेशनवर आलेलो आम्ही. आता इथून आम्ही डायरेक्ट लोकलला CSMT जातो आम्ही. आता इथं अंधेरीहून दादरला जातोय मी. आता लोकल येते थोड्या वेळात. चला मग. आता इथून आम्ही सिद्धिविनायक जातोय. आता इथं सिद्धिविनायक मंदिरात आलेलो आम्ही समोर. आता थोड्या वेळात दर्शन वगैरे घेतो. चला मग. सिद्धिविनायक गणपतीचं दर्शन वगैरे झालेलं आहे मित्रांनो. तर आता इथून पुढे महालक्ष्मीला चाललोय मी. चला, महालक्ष्मी मंदिर जे आहे ना तिथं दर्शनाला चाललोय मी.
ओके.
आता इथून आम्ही महालक्ष्मी जातो. बसमध्ये बसलेलो आहे आम्ही. 37 नंबरची बस बघत होतो अर्धा एक तासापासून. सिद्धिविनायकांचं, गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे आमचं. आता इथून महालक्ष्मीचं दर्शन घेतो आणि पुढे आता CSMTला वगैरे जाऊ. आता बघू कसा प्लॅन आहे. आज एका दिवसात किती स्पॉट कव्हर करायचे आता बघू. आणि जास्त बोलायला पण वेळ भेटत नाही, धावपळ धावपळ चालू आहे. मुंबईत आलो आहे तर तुम्हाला माहिती आहे की कसं असतं डायरेक्ट पूर्ण दोन्ही जणांनी नुसतं धावपळ कसं असतं, म्हणजे बस कशी पकडायची, लोकल कोणती पकडायची किंवा मग टॅक्सी कसं करायचं, कुठून कसं जायचं ते काहीच माहीत नाही डायरेक्ट. तरी बी आम्ही रँडमली मोबाईलच्या हिशोबाने जातोय.
आणि इथं दुनियाची ट्रॅफिक लागलेली आहे. आपण मुंबईमध्ये आलेलो आहे तर ट्रॅफिक तर लागणारच आणि भारतातली सर्वात मोठी सिटी म्हणून. इथं महालक्ष्मी मंदिराजवळ आलेलो आहे आणि गर्दी इतकी मोठी आहे की लंबी लाईन लागलेली आहे. आता किती वेळ लागतो तिथं पण माहीत नाही. आता बाहेरून दर्शन घेता येतं तर घेतो तिथून, तर डायरेक्ट तर लाईनीतच लागावं लागेल. आणि बघतो आता कसं आहे. तिथे एवढी मोठी गर्दी बघा डायरेक्ट. आता कसं जायचं समजत नाही आहे. आता इथं स्वामीनारायण मंदिरात आलेलो आहे. इथे स्वामीनारायण मंदिरात आलेलो आहे मित्रांनो. आता इथं मागे जे आहे तिथं अभिषेक वगैरे जे केला आम्ही दोघे जणांनी इथं अभिषेक केला. स्वामीनारायण महाराज जे आहे त्यांचा आम्ही अभिषेक वगैरे केला आहे. आणि इथं मंदिर पण खूप छान वगैरे एकदम व्यवस्थित आहे आणि एकदम पॉश आणि एकदम लाईट वगैरे जे त्यांनी जे नैवेद्य दाखवलेलं आहे ते एकदम सगळ्या प्रकारचे भाजीपाला वगैरे असं दाखवलेलं आहे त्यांनी. तर आज रविवार वगैरे तर खूप गर्दी पण आहे आणि 2-1 तास महालक्ष्मी मंदिराच्या ठिकाणी गर्दी आहे. तर आता बघतो महालक्ष्मी मंदिराच्या ठिकाणी कसं दर्शन वगैरे घ्यायचं. तर मग स्वामीनारायण मंदिराचं दर्शन वगैरे झालेलं आहे स्वामीनारायणचं. तर आता इथून महालक्ष्मीकडे इकडे बाजूलाच मंदिर आहे, पण हे लाईन वगैरे लागलेली समोरच. आता बघतो कसं जायचं. तर महालक्ष्मी मंदिराचं दर्शन वगैरे घेतोय, तर लाईनीमध्ये थांबलेलो आहे मित्रांनो. आता किती वेळ लागतो माहीत नाही. तर महालक्ष्मी देवीचं दर्शन वगैरे झालेलं आहे मित्रांनो. आता पुढे इथं CSMTला जातो मी इथून.
आज खूप गर्दी आहे, रविवार आहे आणि सुट्टी पण आहे, तर एकदम म्हणजे 1.5 ते 2 तास लागले आम्हाला दर्शनाला मित्रांनो. डायरेक्ट लाईनमध्ये उभे होते. तर इकडे खूप गर्दी आहे बघा. आता दुसरा कॅमेरा पण ड्युएल कॅमेरा ऑन आहे, तर पूर्ण मागे पुढे गर्दी खूप आहे डायरेक्ट, एकदम भयानक. आता बघू कसं आहे आता इथं, काय वस्तू बघतो आता काय माहिती. खूप गर्दी डायरेक्ट, भयानक जबरदस्त. हे बा किती गर्दी आहे आज डायरेक्ट इथे, पूर्ण गर्दी आज डायरेक्ट इथे, भयानक गर्दी आहे. 1.5 ते 2 तास लागले बा, लाईन केवढी डायरेक्ट. आता इथून महालक्ष्मी मंदिराचं वगैरे दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आता मी इथून पुढे गेट ऑफ इंडिया जातोय तिथं. आता तिथून आता कसं जायचं आता बघतो मी. आता इथून लाईन एवढी मोठी आहे तिथं डायरेक्ट अक्षरशः म्हणजे 2-3 तास तरी लागतील एवढी गर्दी डायरेक्ट. आहे बघा साईडला बघा, चालत जातोय पूर्ण लाईन डायरेक्ट. टाळांग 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 टाळांग. आता इथं महालक्ष्मी पॉईंट जवळ आलोय. इथून आता इथून ताज हॉटेलकडे जायचं आम्हाला. आता बघतो स्टेशनकडे जातोय आम्ही आता. चलो, इथून चर्च गेट जातोय आम्ही डायरेक्ट ताज हॉटेलकडे.
Next station, Chhatri Road.
हे वानखेडे स्टेडियम. आता इथं CSMTला उतरलेलो आहे आम्ही. आता आम्ही जातोय चर्च गेटकडे जातोय आम्ही आता. गाडी तर एकदम खाली होती, शेवटचा पॉईंट होता म्हणून. हे बघा पूर्ण खाली डायरेक्ट.
आता इथं CSTला आलोय आम्ही डायरेक्ट बाहेर. इथून या गेट ऑफ इंडिया आता आलोय आम्ही इथं बस स्टँडला. आता इथून पुढे जातोय आम्ही, त्या साईडला जायचं, रोड क्रॉस करून बघा पूर्ण. आज झोपून गेलेला होता गाडीत, AC होता ना, मस्त झोपून गेला होता. मी उभा होता, मला माहित नाही. आता फोटोशूट वगैरे केलेला आहे आम्ही. आणि इथं मस्त स्पॉट, एकदम असा व्ह्यू वगैरे एकदम जबरदस्त होतो. आणि जे गाड्यांची गर्दी, ट्रॅफिक वगैरे एकदम जो एकदम व्यवस्थित, एकदम लुक एकदम जबरदस्त येतोय बघा इथं.
तिकडं खाताय बा लोक.
आणि इथं कचरा फेकलेला, डायरेक्ट फाईन बसतोय तिथं. मागच्या साईडला बसला एका जणाला. बहुत मजा आ रहा है भाई. आज रविवार आहे आणि हे क्रिसमसची पूर्ण हे गर्दी, म्हणजे आज 29 तारीख, 28 29 तारीख आहे, तरी पण आज 29च तारीख आहे ना? हां, 29 तारीख आहे. तर आज म्हणजे डिसेंबर महिना हा न्यू इयरचा पण आहे, क्रिसमसचा पण आहे आणि हे सुट्ट्यांचं पूर्ण हे 10-15 दिवस सुट्ट्या असतात. तर बघा, आणि आज रविवार पण आहे, तर केवढी गर्दी, भयानक डायरेक्ट, जबरदस्त गर्दी डायरेक्ट. ये आ गए इधर गेट ऑफ इंडिया और इथे किती सारी भीड है, केवढी गर्दी डायरेक्ट बघा.
व्हिडिओ ऑफ असलो व्हिडिओला बंदी आहे.
इथं मुंबई, हे ताज हॉटेल आणि हे गेट ऑफ इंडिया आणि हे इकडे ताज टॉवर. हे बघा, पूर्ण पब्लिक आहे इथे डायरेक्ट, एकदम जबरदस्त गर्दी डायरेक्ट, जबरदस्त गर्दी डायरेक्ट फुल.
पण वर का पण मागे.
चल चल बाय बाय बाय, पुढे जायचंच आहे ना आपल्याला. चल, गर्दी खूप आहे भयानक डायरेक्ट. गर्दी इतकी जबरदस्त आहे की कॅमेरा पण कधी कधी बंद करावा लागतोय. आता जसं झालं.
आता बघू फोटो काढायला कसा चान्स भेटतो. आणि गर्दी तर प्रत्येकाला फोटो काढायचीच आहे आणि गर्दी पण आहे. बघू आता. बघा, हरवला तर लोकेशन बी नाही भेटणार, आमच्या भाऊचं म्हणणं आहे. बॅक साईडला जातोय. हे बघा, इथं समुद्राच्या कोपऱ्याने जातोय आम्ही डायरेक्ट. आणि हे इकडून आता पूर्ण बॅक साईडला आलेलो आहे आम्ही इथं गेट ऑफ इंडियाच्या बॅक साईडला. इथून पूर्ण समुद्राचा वगैरे व्ह्यू दिसतात आणि इथं मोठ्या मोठ्या शिप पण दिसत आहे आणि बोटी पण दिसत आहेत. बघा आता इथं बघू आता कसं आहे. खूप गर्दी हो, डायरेक्ट भयान गर्दी डायरेक्ट. मोठ्या मोठ्या बोट आहे इथे. इथं एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी पण बोट आहे. तिकडे एक मोठी शिप दिसते बघा, डायरेक्ट एकदम दूर आहे ती. खूप साऱ्या बोट आहे इथं, मच्छीमारांच्या पण बोट वगैरे आहेत हे बघा. आणि एक्झॅक्ट इकडे डायरेक्ट गेट ऑफ इंडियाचं पण काम चालू आहे. इथून हे फोटोशूट वगैरे झालाय आमचा. आता आम्ही पुढे वगैरे जातोय. इथे पाणी पाणी खूप झालेलं आहे इथे बघा. फोटोशूट वगैरे खूप बोटी वगैरे आहे. आणि हे बांधकाम पण चालू आहे इथे पूर्ण डायरेक्ट आणि गर्दी त्याच्यात अजून वेगळी. आता इथून गेट ऑफ इंडियापासून आम्ही थोडंसं पुढे वगैरे जातो आता. CST किंवा मरीन लाईनला वगैरे चालू आहे त्यांचा, म्हणजे आमचा प्लॅन चालू आहे. आता बघू आता कुठे जायचं ते नेमकं. आणि उशीर पण झालेला, आता 5 वाजण्यात आहे. तर आता कसं होतं बघू.
आता इथं CSTला जातोय आम्ही इकडून. इथून गेट ऑफ इंडियापासून निघालेलो आहे आम्ही. आता CSTला जातो इथून बसने आम्ही डायरेक्ट. पुढे बस आहे आता, तिथून जातो.
इनको लेके घूमना पड़ रहा है. ये कैमरा लेके किधर भी घुस जाते हैं.
हम ब्लॉगर हैं, हम किधर भी चले जाते हैं. हमारा काम है कंटेंट को दिखाना. कुछ मिल गया तो ठीक, नहीं तो जान दो. पण ये क्या है, मेरे साथ घूमता नहीं ज़्यादा.
हाँ.
इसको पता नहीं है.
और तू घूम जाता है डायरेक्ट.
इसको घुमा देता हूँ डायरेक्ट में, पण मिल जाता है. मेरा ध्यान रहता है, मैं ब्लॉग करता हूँ ना तो मेरा ध्यान रहता है कि ये किधर जा रहा है, क्या कर रहा है.
हाँ ना, इसके लिए ऐसे रास्ते पे किधर भी भाग जाता.
समझ रहे हो ना? मैं कुछ नहीं कर रहा है.